महाराष्ट्राच्या राजकारणाचा आखाडा झाला. सध्या महाराष्ट्रात नक्की काय चाललं आहे तेच कळायला मार्ग नाही. आमदार मंत्री बेभरोशी झाले आहेत. त्यांच्यावर कोणाचाही वचक राहिला नाही. सत्तेला चिकटलेले मुंगळे सत्ता जाईल म्हणून डोळ्यावर झापडे ओढून आहेत. मंत्री रमी खेळतात तर आमदार बनियान चड्डीवर कॅन्टीनमध्ये घुसून बिचाऱ्या गरीब कर्मचाऱ्याला मारहाण करतात. आमदारांचे कार्यकर्ते मंत्रालयात रिंगमास्टर होऊन झोंबाझोंबी खेळतात. अक्कलकोटसारख्या पवित्र नगरीत गायकवाडांवर हल्ला केला जातो. यांना पोलीस कायदा हात लावण्याचे धाडस करत नाही. बीडमधील संतोष देशमुख व मुळशीचे वैष्णवी हगवणे यांना मारणाऱ्यांना किती दिवस बिर्याणीवर ठेवणार? महाराष्ट्राला देशातच सोडा, जगात तोड नाही. महाराष्ट्र बेजोड आहे याची झलक कोरोनामध्ये दिसलीच आहे. राजकारण्यांनी महाराष्ट्राचा नरक केला आहे. केवळ सत्तेचा उन्माद हेच दर्शवत आहे. साम दाम दंड भेद वापरून जरी सत्ता राबवली जात असली तरी त्यांना तोंड लपवून महाराष्ट्रात फिरावे लागत आहे. हे सर्वात मोठे लज्जास्पद होय. महाराष्ट्राला वगळून देशाचे राजकारण करता येत नाही हे भाजपवाल्यांना आता तरी कळले असावे. आता ठाकरे बंधू एकत्र आल्याने त्याचे परिणाम दिसायला लागले आहेत. त्यामुळे ठाकरेंना शिवसेना देऊन महाराष्ट्रात व देशात त्यांची मदत घेण्याचे भाजपाचे गणित असल्याचे दिसून येते. काँग्रेस किती धोकेबाज आहे हे सांगली लोकसभेवरून ठाकरेंना समजले असेल. त्यामुळे महाराष्ट्रासाठी, हिंदुस्थानसाठी ठाकरे एक पाऊल मागे घेऊन राजकारणाचा झालेला चिखल विचका साफसफाईस मदत करू शकतात. ठाकरेंनी हिंमत दाखवत काँग्रेस राष्ट्रवादीला सत्तेत बसविले होते, पण ते नक्कीच त्या लायकीचे दिसत नाहीत. महाराष्ट्रासारखे राज्य नालायक राज्यकर्त्यांच्या वोंगळ पराक्रमांनी बदनाम होत आहे. तरीही उद्धव ठाकरे व शरद पवारांनी आपला इगो सोडला नाही तर महाराष्ट्रातील जनता त्यांना माफ करणार नाही. काहीही झाले तरी ही बदनाम गँग बाहेर ओढून काढायलाच हवी. या मूर्ती ठाकरे पवारांनी घडविल्या आहेत. मुख्यमंत्र्यांना फक्त सत्ता हवी आहे. ठाकरे पवार मिळून केंद्रातली नितीश नितीश नायडूला घाम फोडू शकतात. मित्रो, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.